नमस्कार, मी शिवानी. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. पुणे शहरातील कल्याणीनगर परिसरातील पॉर्शे कार अपघात प्रकरणात आता एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. आरोपी अल्पवयीन तरुणाच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयाच्या फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख डॉ. अजय तावरे आणि डॉ. श्रीहरी हाळनोर यांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अपघातानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आरोपीची पोलिसांनी ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली होती. त्यावेळी त्याच्या रक्ताचे नमुने जे तपासणी करण्यासाठी घेण्यात आले होते, ते ससून रुग्णालयामध्ये ड्युटीवर असलेले सीएमओ डॉ. श्रीहरी हाळनोर आणि डॉ. अजय तावरे यांनी बदलल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे आरोपीचा पूर्ण ब्लड रिपोर्ट बदलला गेला. या रिपोर्टमुळे या केसची पूर्ण दिशाच बदलली जाण्याची शक्यता होती. परंतु पोलिसांनी दुसऱ्यांदा त्या मुलाचे ब्लड सॅम्पल घेऊन ठेवलेले होते. त्या सॅम्पलची डीएनए चाचणी देखील करण्यात आली. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघड झाला. पुणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी संध्याकाळी कारवाईची सविस्तर योजना आखत तावरे व हाळनोर या दोघांना पहाटे त्यांच्या घरातून अटक करण्यात आली. या कारवाईमुळे पुण्यातील वैद्यकीय क्षेत्रात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.